नमस्कार, आज आपण करणार आहे तर खुसखुशीत खव्याच्या पोळ्या. भरपूर असं सारण भरून करणार आहे, तर 3 ते 4 दिवस टिकत येतं. बाहेर प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी उत्तम पर्याय आहे. रेसिपीला सुरुवात करू. ही 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मीठ सगळ्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं गोळा मळायचा. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आपण पोळीला सैलसर पीठ मळवतो, पण पोळीसारखं पीठ ह्याचं मळायचं नाही आहे. मी पूर्णपणे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घेऊन पण करू शकता. तर चांगलं घट्ट गोळा मळून झाला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून एकदा असं मळून घ्यायचं. घट्ट पीठ आहे पण मऊ आहे. त्याला झाकण ठेवायचं, 15 ते 20 मिनटापर्यंत भिजतंय. तोपर्यंत आपण इकडं खव्याचं सारण करून घेऊ. अर्धा किलो खवा घेतलेला आहे, एका पॅनमध्ये टाकून घ्यायचा. गॅस बारीक ठेवायचा. पॅनमध्ये टाकलं की सारखं हलवत राहायचं. बघा असं मेल्ट व्हायला लागलेलं आहे. 2 ते 3 मिनटं सारखं हलवत राहायचं. बघा सारखं एकसारखं झालेलं आहे. आणि असं मेल्ट झालं की त्यामध्ये 150 ग्राम साखर घेतलेली. अर्धा किलो खवा असा 150 ग्राम साखर बराबर होती, पण तुम्हाला जास्त जर गोड आवडत असेल अजून तर तुम्ही 200 ग्राम घ्यायची. पण खाव्याला काय जास्त साखर लागत नाही, पण पुरणपोळीला जसं साखर टाकतो अशी एवढी साखर लागत नाही त्याला. असं पातळ झालं आहे, साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि गॅस बारीक ठेवायचं, मोठा गॅस करायचा नाही, बारीक गॅसवरती सगळी प्रोसेस करायची आणि सारखं हलवत राहायचं. हलवायचं बंद केलं तर तळाला चिटकत आहे. मग खवा जर असं खाली चिटकला तर करपट असा वास पण येतो आणि पोळ्या पण चांगल्या लागत नाहीत खायला. त्यामुळे सारखं हलवत राहायचं. बघा असं खवा आता घट्ट होत आलेला आहे, पण अजून झालेलं नाही. अजून थोडंसं 2 ते 3 मिनटासाठी हलवून घ्यायचं. त्यात विलायची पावडर टाकायची छोटा चमचा आणि मिक्स करून घ्यायचं की छान असं खव्याला कलर आलेला आहे. खूप छान सुगंध यायला लागलेला आहे. खवा छान असं भाजलेला आहे. जेवढा चांगला खवा भाजन तेवढ्या पोळ्या होत्या चांगल्या. गॅस बंद करायचा आणि 1 ते 2 मिनटासाठी गरम पॅनमध्येच हलवून घ्यायचं. वगैरे छान असं झालेलं आहे खवा. त्याला ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं. असंच करायचं, जास्त कडक करायचं नाही. असं मऊच खवा ठेवायचं म्हणजे पोळ्या चांगल्या लाटता येतं. जास्त जर कडक झाला असेल तर मिक्सरमधनं फिरून घ्यायचा आणि थोडासा दुधाचा हपका द्यायचा. हे पीठ पण चांगलं 15 ते 20 मिनटं भिजलेलं आहे. एकदा त्याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आणि हे सारणचं बी थंड झालं आहे. आता त्याला गोळा करून घेऊ. आपल्याला जेवढं पोळीमध्ये भरायचं तेवढं घ्यायचं. असं गोल गोळा करून घ्यायचं की छान असं झालेलं आहे आणि मऊ झालं एकदम, असं जसं कडकही झालेलं नाही आहे. आता पिठाचा गोळा करून घ्यायचा. आपलं जेवढं आपण खव्याचा गोळा करून घेतला आहे तेवढंच पिठाचा पण गोळा करून घ्यायचा आणि त्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. पूर्णपणे लाटायचं नाही, असं थोडंसं पहिले लाटून घ्यायचं. आपल्या त्यामध्ये सारण भरायचं आणि सारण केलेला गोळा त्यामध्ये ठेवायचा मधोमध आणि असं चौकून एकसारखं असं करून घ्यायचं. जसं आपण पुरणपोळ्या करतो तसंच करायचं. आणि जास्तीचं पीठ आहे ते वरचं काढून टाकायचं, ते ठेवायचं नाही आहे. जेवढं आपण खव्याचा गोळा घेतलेला आहे तेवढंच गव्हाच्या पिठाचा पण तेवढंच गोळा घ्यायचा, म्हणजे खूप छान अशी गुबगुबीत पोळी होती. आणि लगेच लाटून घ्यायचं नाही, असं बोटाने चौकट दाबून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे सारण चौकड एकसारखं कडेपर्यंत पसरलं जातं आहे. मग लाटायला घ्यायचं, थोडंसं पीठ टाकायचं आणि लाटून घ्यायचं. जसं पीठ लागत तसं लाटून घ्यायचं. मग एकसारखी पोळी चौकून लाटून घेतलेली आणि कडेपर्यंत सारण असं पसरलं की छान अशी पोळी झाली. जास्त जाड लाटायची, जास्त पातळ लाटायची, अशी मध्यमच लाटायची. आणि मिडियम गॅसवरती तवा गरम केला आहे, खालच्या बाजूकून शेकली हलकीशी की लगेच पलटी करून घ्यायची आणि थोडासा गॅस वाढवायचा. मग दोन्ही बाजूकून खरपूस अशी पोळी शेकून घ्यायची आणि त्याला तूप लावून घ्यायचं. तुम्ही तेलही लावून घेऊ शकता, आपल्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप काही लावायचं, पण तूप लावल्यामध्ये खूप छान असं पोळी लागते. आणि खरपूस भाजून घ्यायची, खरपूसच भाजायच्या पोळ्या जरा, म्हणजे 3 ते 4 दिवस टिकतात पण आणि चवीला पण खूप छान अशी लागत आहेत. की पोळी शेकून झाली, सगळ्या आता अशाच पोळ्या शेकून घेणार आहेत. की छान असं आतमध्येपर्यंत सारण भरलेलं आहे, बघू शकता तुम्ही, कडेपर्यंत सारण भरपूर असं भरलेलं आहे आणि खरपूस अशी खव्याची पोळी तयार झाली की छान अशी झाली. तुम्ही दुधासोबत खाऊ शकता किंवा असं खाल्लं तर खूप छान अशी लागते आणि प्रवासामध्ये घेऊन जायला पण उत्तम असं पर्याय आहे. 3 ते 4 दिवस टिकती. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.